इयत्ता बारावी, विषय बालविकास, प्रकरण अकरावे, बालकांसाठी केंद्रे स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. एक, अकरा ते सोळाव्या शतकात बालकांना मानवाची डॅश मानत होते, प्रतिकृती. दोन, मध्ययुगीन काळातील घरांमधून बालकांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर प्रेम या गोष्टीची कमतरता होती. तीन, एमिल हे पुस्तक रुसो यांनी लिहिले. चार, फ्रेडरिक फ्रोबेल यांनी सुरू केलेल्या शाळेला किंडरगार्टन म्हणतात. पाच, जॉन ड्युई यांनी प्रयोगासाठी शाळा शिकागो येथे उभारली. सहा, ताराबाई मोडक यांनी विकासवाडी सुरू केल्या. सात, सर्वात पहिले बालसंगोपन केंद्र अठराशे चाळीस साली फ्रान्स येथे स्थापन झाले. प्रश्न दुसरा, जोड्या लावा. अ, तत्ववेते व शिक्षण विचार. तत्ववेते Friedrich Froebel, Maria Montessori, Rousseau, Pestalozzi आणि पियाजे. तर यांच्या विचारांची जोडी आहे फ्रेडरिक फ्रोबेल बालकांसाठी खेळण्याच्या वस्तूंचा शोध लावला. त्याला बक्षीस म्हटले. दोन, मारिया मॉन्टेसरी मानसिक दुर्बल बालकांसाठी काम केले. रुसो खेळाद्वारे शिक्षण पद्धतीचा वापर. चार, पेस्टॉलॉजी निसर्ग हा उत्तम शिक्षक आहे. पियाजे बालक विकासाच्या विविध अवस्थांमधून जात असते. ब, तत्ववेते व शिक्षण विचार. उत्तर, तत्ववेते गुरु रवींद्रनाथ टागोर निसर्गाच्या सान्निध्यात खरे शिक्षण होते. पद्मश्री अनुताई वाघ ग्राममंगलची स्थापना. स्वामी दयानंद सरस्वती शारीरिक विकास महत्त्वाचा आहे. श्री अरबिंदो घोष शिक्षणाचा एकात्मिक विचार. महात्मा गांधी नवी तालीम स्वयं अध्ययन. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक, बालसंगोपन आणि बालशिक्षणाचा इतिहास. उत्तर, प्राचीन काळात शिक्षणाचे केंद्र घर व गुरुकुल होते.
बालकांचा सर्वांगीण विकास धार्मिक, सामाजिक आणि नैतिक मूल्यांवर आधारित होता. औद्योगिक क्रांतीनंतर शिक्षण संस्थात्मक बनले. एकोणीसाव्या विसाव्या शतकात बालशिक्षणात वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला गेला. विविध शिक्षणतज्ज्ञांनी बालकेंद्रित शिक्षण पद्धती मांडल्या. दोन. विविध बालकेंद्रांची गरज. उत्तर, बालकाच्या वय, गरजा आणि विकासात्मक टप्प्यानुसार वेगवेगळ्या केंद्रांची आवश्यकता असते. सुरक्षित, स्वच्छ आणि प्रेरणादायी वातावरणाची गरज. सामाजिक कौशल्य, भावनिक विकास व कलेसाठी योग्य संधी उपलब्ध होतात. पालकांना मार्गदर्शन व सहकार्य मिळते. बालकांच्या शारीरिक व बौद्धिक विकासासाठी योग्य साधनसामग्री असते. तीन. जॉन कोमिनस. उत्तर, युरोपियन शिक्षणतज्ज्ञ, आधुनिक शिक्षण तत्वज्ञानाचे जनक. शिक्षण सर्वांसाठी, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत आवश्यक आहे असे मानले. दृश्य श्राव्य माध्यमांचा वापर शिक्षणात करावा असा आग्रह. नैसर्गिक व टप्प्याटप्प्याने होणारे शिक्षण महत्त्वाचे मानले. चार. पूर्व प्राथमिक शाळा. वय तीन ते सहा वर्षातील मुलांसाठी असलेल्या शाळा. मूलभूत शिक्षण, सामाजिक सवयी, स्वच्छता, खेळ यावर भर. शिकताना खेळाचा उपयोग केला जातो. इंद्रिय शिक्षण व क्रियाशील शिक शिकवण. बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी अनौपचारिक पण शिस्तबद्ध वातावरण. पाच. करमणूक केंद्र. उत्तर, बालकांच्या विश्रांतीसाठी व आनंदासाठी स्थळे, खेळ, चित्रकला, संगीत, नृत्य, कथा सांगणे अशा उपक्रमांचे आयोजन. मानसिक तणाव दूर करून उत्स्फूर्तता निर्माण करणे. सामाजिक कौशल्य आणि सहकार्याची भावना विकसित होते. पालक व समुदायासाठीही एकत्र येण्याचे साधन. प्रश्न चौथा, संज्ञा स्पष्ट करा. एक. अंगणवाडी. उत्तर, अंगणवाडी ही केंद्र सरकारच्या एकीकृत बालविकास सेवा योजना अंतर्गत सुरू करण्यात आलेली सेवा आहे. येथे शून्य ते सहा वयोगटातील बालकांना पोषण, आरोग्य तपासणी, लसीकरण, शिक्षणपूर्व तयारी दिली जाते. गरोदर महिला आणि स्तनपान करणाऱ्या मातांना देखील माहिती व पोषण सहाय्य दिले जाते. ही ग्रामीण व शहरी भागातील गरीब कुटुंबातील बालकांसाठी उपयुक्त सेवा आहे. अंगणवाडी कार्यकर्तीस या सेवा पुरवतात. दोन. किंडरगार्टन. उत्तर, किंडरगार्टन या शब्दाचा अर्थ आहे बालउद्यान किंवा मुलांचे बाग. फ्रेडरिक फ्रोबेल या जर्मन शिक्षणतज्ज्ञाने अठराशे चाळीसमध्ये ही संकल्पना मांडली.
तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठीचे पूर्वप्राथमिक शिक्षण, खेळ, गाणी, गोष्टी, हालचाली यांच्याद्वारे मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर. मुलांच्या नैसर्गिक जिज्ञासेचा आणि उत्स्फूर्ततेचा सन्मान करणारी शिक्षण पद्धती. तीन. क्रेश. क्रेश म्हणजे बालसंगोपन केंद्र, जेथे शून्य ते तीन वर्षे वयोगटातील लहान मुलांची देखरेख केली जाते. काम करणाऱ्या पालकांसाठी उपयुक्त सेवा. येथे मुलांना खाणे, झोप, स्वच्छता, खेळ यासाठी सुरक्षित व प्रेमळ वातावरण दिले जाते. काही क्रेशमध्ये प्राथमिक शिक्षणाची छोटी तयारी दिली जाते. शहरी भागात ही सेवा अधिक प्रमाणात उपलब्ध आहे. प्रश्न पाचवा, तालिका पूर्ण करा. शिक्षण तज्ज्ञाचे नाव व शाळाचे प्रकार. एक. जॉन ड्युई, प्रयोगासाठी शाळा. दोन. गिजुभाई बधेका, बालमंदिर. तीन. फ्रेडरिक फ्रोबेल, के जी शाळा. चार. अनुताई वाघ, अंगणवाडी. पाच. ताराबाई मोडक, विकासवाडी. प्रश्न सहावा, रिकामे चौकट पूर्ण करा. शाळेचा प्रकार नर्सरी स्कूल. आधुनिक शिक्षणाचे पितामह जॉन कोमिनस. कोसबाडच्या टेकडीवरून या पुस्तकाच्या लेखिका पद्मश्री अनुताई वाघ. प्रश्न सातवा, बरोबर उत्तरासाठी अक्षरांची उलटापालट करा. एक. संदर्भ रुसो यांचे प्रसिद्ध पुस्तक. शब्द मिएल, तर उत्तर एमिल. दोन. बालकांना विज्ञान शिकवू नये, ते मिळवावे. शब्द आहे धाशोतून, उत्तर शोधातून. तीन. ताराबाई मोडक यांनी शाळा सुरू केली. शब्द देविकावास, उत्तर वाडी विकास. प्रश्न आठवा, खालील विचारांवर कोणी विश्वास दाखवला? एक. पूर्वबाल्यावस्थेच्या काळात स्वतःची सर्जनशीलता असते. उत्तर फ्रेडरिक फ्रोबेल. दोन. ईश्वर सेव सर्व गोष्टी चांगल्याच करतो. उत्तर रुसो. तीन. बालकाच्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी दर्जेदार बालशिक्षण गरजेचे आहे. अनुताई वाघ. चार. बालकाच्या इंद्रिय शिक्षणावर मातांनी विशेष लक्ष द्यावे. जॉन कोमिनास. इंद्रिय संवेदन महत्त्वाचे आहे. निसर्ग हा उत्तम शिक्षक आहे. पेस्टॉलॉजी.
प्रश्न नववा, उद्दिष्ट लिहा. एक. बालमंदिर. उत्तर, मुलांना स्वच्छता, शिस्त आणि चांगल्या सवयी लावणे, बौद्धिक, सामाजिक, भावनिक आणि भाषिक विकास घडवणे, शाळेपूर्व शिक्षणासाठी आधारभूत तयारी करून घेणे, गाणी, चित्र, गोष्टी, खेळ यांद्वारे शिक्षण देणे. दोन. अंगणवाडी. शून्य ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना पोषणयुक्त आहार पुरवणे, आरोग्य तपासणी, लसीकरण आणि वाढीवर लक्ष ठेवणे, पूर्वशालेय शिक्षण देणे, मातांना पोषण, आरोग्य आणि संगोपनाविषयी मार्गदर्शन करणे. तीन. मनोरंजन केंद्र. मुलांना खेळ, गोष्टी, चित्रकला, नाट्य यांद्वारे आनंददायी वातावरण मिळवून देणे, मानसिक तणाव कमी करणे व सर्जनशीलता वाढवणे, मुलांमध्ये सामाजिक सहकार्य, मैत्री आणि नेतृत्व कौशल्य निर्माण करणे. चार. बालसंगोपन केंद्र. अनाथ, दुर्लक्षित किंवा विशेष गरजांच्या मुलांची देखभाल करणे, अन्न, निवारा, शिक्षण आणि वैद्यकीय सुविधा पुरवणे, मुलांमध्ये आत्मनिर्भरता आणि आत्मविश्वास निर्माण करणे, सामाजिक पुनर्वसनासाठी आवश्यक सेवा पुरवणे. पाच. खेळगट. उत्तर, खेळगटांद्वारे शारीरिक आणि सामाजिक विकास घडवणे, सहकार्य, स्पर्धात्मकता आणि नेतृत्व गुण वाढवणे, खेळात सहभागी होऊन नियम, शिस्त आणि संयम शिकवणे, मुलांमध्ये स्फूर्ती, आनंद आणि चैतन्य निर्माण करणे. प्रश्न दहावा, खालील विचार कोणी लिहिले आहेत? एक. बालशिक्षणामध्ये खेळाद्वारे शिक्षण ही पद्धती महत्त्वाची आहे. रुसो. दोन. बालकांना सुचणाऱ्या नवीन कल्पना टिकवण्यासाठी शिक्षकांनी मदत करावी. John Frederick Herbert. तीन. बालकासाठी खेळण्यातील वस्तूचा शोध लावला त्याला बक्षीस असे म्हटले. फ्रेडरिक फ्रॉबेल. चार. पंचेंद्रियांचे संवेदन महत्त्वाचे आहे. मारिया मॉन्टेसरी. बालकाच्या उत्कृष्ट विकासासाठी खेळ गरजेचा आहे. जॉन पेस्टॉलॉजी. विकासामध्ये व्यावहारिक विचार महत्त्वाचे आहेत. महात्मा गांधी. गुरु म्हणजेच शिक्षक हा बालकांचा दुसरा पालकच असतो. स्वामी दयानंद. मानवी व्यक्तिमत्वातील भौतिक आणि आध्यात्मिक बाजूचे एकात्मीकरण झाले पाहिजे. अरबिंदो घोष. मन एकाग्र करणे व ध्यानधारणा यातून मानसिक विकास होतो. स्वामी विवेकानंद. मॉन्टेसरी पद्धतीमध्ये खूप रस घेऊन अभ्यास केला. गिजूभाई बधेका.